सर्व पदाधिकारी आणि सदस्य तसेच सर्व सभासद आपले या सर्वांना नमस्कार. खरं तर मला भाषणाची काही सवय नाही. पुढे आपण काय कार्य करणार आहोत किंवा काय कार्य करायचे आहे याचा लेखाजोखा आपण अजून घेतलेला नाही. सोसायटीच्या पाण्याची सोसायटीच्या परिसरामध्ये असलेली जी पाण्याची मधु मधुबन परिसरातील जवळपास आपले चौवेचाळीस फ्लॅट्स आहे. या फ्लॅट्समध्ये राहणारे आपले सर्व स्त्री, पुरुष, बालगोपाल आणि ज्येष्ठ नागरिक यांना प्रथम माझा सस्नेह नमस्कार. आज आपण येथे मधुबन वेलफेअर सोसायटीच्या पदग्रहण समारंभाच्या निमित्ता निमित्ताने एकत्र आलो आहोत. हा सोहळा केवळ नवी जबाबदारी स्वीकारण्याचा नाही, तर तो आपल्या सर्वांच्या एकतेचा, विश्वासाचा आणि विकासाचा संकल्प आहे असे मला वाटते. मित्रांनो, मधुबन हे नाव अत्यंत पवित्र आणि अर्थपूर्ण आहे. भगवान श्रीकृष्णाने ज्या ठिकाणी आपलं बालपण व्यतीत केलं, तिथे त्यांनी गोप गोपिकांसोबत आनंद अनुभवला, असे आनंदवन म्हणजे मधुबन. जिथे त्यांना बासरीच्या सुरांनी प्रेम आणि समाधानाचा सुगंध दरवळला, तेच ठिकाण म्हणजे मधुबन. म्हणूनच आपल्या या सोसायटीचं नाव हे केवळ योगायोग नाही, तर ती एक आध्यात्मिक प्रेरणा आहे असे मला वाटते. आपणही त्या सौंदर्य आणि प्रेमाची जागा स्वार्थ हेवादावा करण्याचा नव्हे, तर संस्काराची वेल वाढवण्याचे ठिकाण. आपण सर्वजण मिळून ही सोसायटी स्वच्छ, हरित, सुशिक्षित आणि सुसंस्कृत दृष्ट्या आदर्श बनवूया. बालोद्यानात बालगोपालांचा आनंद फुलवूया. वयोवृद्धांसाठी शांत निवास असू असू द्यावा आणि प्रत्येक सण उत्सवात एकता आणि सौख्याची झलक. ज्यांनी या सोसायटीचा पाया मजबूत केला ते दिवंगत अध्यक्ष माननीय श्री ऐंचवार सर यांचे स्मरण कृतज्ञतेने करतो आणि श्री श्रीकांत कुलकर्णी सर व त्यांच्या टीमने याआधी सोसायटीचे कार्य उत्तम रीतीने पार पाडले, त्यामुळेच आपल्याला सोसायटीचं सोसायटीचं कार्य उत्तम मिळालं आणि त्याचं योगदान मधुबनच्या इतिहासात त्यांचे योगदान मधुबनच्या इतिहासात सदैव अजरामर राहील असे मला वाटते. चला तर मग आपण सगळेजण मिळून एक ठाम संकल्प करूया. मधुबन फक्त इमारतीचा समूह नाही, ती आहे प्रेम, संस्कार आणि आनंदाचा सुगंध पसरवणारी वेल. ती आपण सर्वजण मिळून प्रफुल्लित करूया आणि या समारंभाच्या शेवटी एक घोषणा देऊया, आपलं मधुबन आपली जबाबदारी, एकता, स्वच्छता आणि संस्कृती हाच आपला अभिमान. आणि हो, फंड मिळवून घेता येईल हा प्रयत्न करू आणि त्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य लाभणारच आहे, लागणारच आहे. असा हे भव्य दिव्य समाज भवनाचा निर्माण करण्याचा मानस आपला आहे. प्रत्येक प्लॉटवर फ्लॅट नंबर व नेम दुसरं प्रत्येक फ्लॅटवर फ्लॅट नंबर व त्यांचे नाव सुद्धा असावं असं मला वाटतंय. अशा नेमप्लेट प्रत्येक फ्लॅटवर समोर फ्लॅटच्या समोर लावाव्या याच हे सुद्धा करण्याचा प्रयत्न राहील. तसेच इतरही इतरही समस्यांबाबत आपल्या समाज सोसायटी बाबतच्या, पर्सनल नाही, सोसायटी बाबतच्या काही समस्या असतील तर त्या, त्या त्यांनी आमच्याकडे द्याव्या. त्यावर चांगल्या पद्धतीने आपण सकारात्मक विचार करून सर्वानुमते ते मंजूर करून जे जे कार्य करता येईल ते ते कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. हे सर्व कार्य करायचे म्हणजे आपल्याला आर्थिक सहाय्य लागणार आहे. त्याकरिता आपण जसं मागे आपली समस्या निर्माण झाली होती, पाईपलाईन फुटली होती, त्यानंतर त्याच्या आधी आपण रजिस्ट्रेशनसाठी सुद्धा सर्वांना आपण हजार हजार रुपये जमा करायला सांगितले होते, विनंती केली होती, परंतु काही सभासदांनी ही दोन्ही रक्कम जमा केली, काहींनी नाही केली. आता परवाच बुधवारी एकोणतीस तारखेला एक कोर कमिटीची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की आता सोसायटीचा काहीतरी फंड असला पाहिजे, त्याकरिता आपण पाच पाच हजार रुपये सर्वांनी जमा करायचे आहे. तर त्या पाच हजारामध्ये ज्या लोकांनी पहिले एक हजार आणि दोन हजार जी रक्कम होती ती दिली असेल तर ती कापून बाकीची रक्कम त्यांनी जमा करावी सोसायटीकडे आणि त्याची ते सोसायटीमध्ये आपल्या अकाउंटमध्ये आपण जमा करून तो फंड एक प्रकारचा आपला तयार राहील. म्हणजे प्रत्येक वेळेला द्याव पाचशे द्याव हजार रुपये असं म्हणायची वेळ येणार नाही सोसायटीकडे. आणि जे विकास कार्यासाठी आपल्याला जे करायचं आहे, आर्किटेक्ट आहे, इंजिनियर आहे, यांच्यासाठी जे काही डॉक्युमेंट तयार करायचे आहे, प्रत्येक ठिकाणी आपल्याला पैसा लागणार आहे, तर तो सुद्धा खर्च करण्यासाठी सोसायटीकडे फंड असला म्हणजे आपण बिनधास्तपणे तो काम करू शकतो आणि त्या कार्यासाठी प्रत्येक वेळी कोणाला एकमेकाच्या तोंडाकडे पाहायची गरज राहणार नाही असं मला वाटतं. ज्यांनी ज्यांनी पैसे जमा केले त्याचा हिशोब आहे आपल्याकडे लिहिलेला, तो यानंतर आमच्या सचिव सिटी या हिशोब काढून सर्वांना त्याबाबतची माहिती देतील आणि तसे त्यावेळेला त्यांची मागणी केली जाईल.
अशा प्रकारचं एक आपल्या सोसायटीचं एक नवीन कार्याला आपण सुरुवात करत आहोत. त्या कार्याला आपल्याकडून आपला आशीर्वाद आणि भरघोस सहकार्य मिळेलच अशी मला आशा आहे. आणि जी माझी टीम आहे, चमू आहे, यांच्याकडून सुद्धा मला पूर्ण सहकार्य मिळेल अशी आशा आहे. तर हे अशी आशा करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सन्मान्य लालमत साहेब, कोषाध्यक्ष माझे मित्र विवेकजी मोरारका साहेब, स्वीटी ताई आणि सगळे नवनियुक्त सदस्य, आपल्या सोसायटीचे चौवेचाळीस घराचे सगळे सदस्य यांचे मी स्वागत करतो. नावातच मधुबन आहे. एक गाणं आहे येशुदासजीचं, मधुबन खुशबू देता है, सागर सावन देता है. सागरा एवढं मन असलेला असा हा मधुबन. लालूमाल साहेब बोलले, कोणाकोणाची कथा त्यांनी अगदी कृष्णाला जोडली आणि खरंच तिथूनच मधुबन. आपण सगळे जवळपास म्हणजे मला इथे अठरा वर्ष झाले मी बघतोय की मधुबन सोसायटी म्हणजे एक वेगळं श्रद्धास्थान, एक वेगळी प्रेरणा देणारी स्थान. पोरं लहानाचे मोठे झाले, आम्ही आता बघतोय इथे आता पोरं खेळतात, किती मोठा तो पोरांचा घोळका असतो, गोपाल गोपाळ सगळे खेळत असतात आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने चांगल्या नियमानुसार बांधलेली आपली मधुबन सोसायटी. आपली सोसायटी सुंदर असावी यासाठी करावी लागते. पहिली गोष्ट स्वच्छता. स्वच्छतेला फार पैसा लागत नाही. आपण सगळ्यांनी योगदान दिलं, सकाळी एक तास किंवा दहा मिनिटं आपण समोरचा परिसर झाडून काढू शकतो. आपला आपला केला, सगळ्यांनी केला तर आपला परिसर सगळ्यात स्वच्छ राहू शकतो. बरं, त्या कधी कधी या गोष्टी होत नाही, पण त्या सगळ्यांनी केल्या पाहिजे असं मला वाटतं. मी स्वतः झाडून काढून रोज नेहमी झाडतो. आधी तर मी इकडे अंगण सुद्धा झाडायचो, पण बरेच लोक दिसतात ते दिसत नाही म्हणून मी ते सोडलं. पण मी माझा परिसर दिवाळीत वगैरे साफ करतो. दिवाळी स्वच्छ असायला पाहिजे, सगळ्यांनी स्वच्छ केलं पाहिजे. स्वच्छता ही म्हणजे समृद्धी आणते. ही समृद्धी आणण्यासाठी स्वच्छता महत्वाची आहे. बऱ्याचशा बाबी आहे, बऱ्याचशा समस्या आहे, आपल्या गटरीची समस्या आहे. भारत, जय महाराष्ट्र.
Afternoon, everyone, for Madhuban Welfare Society members and each and everyone. I stand here before with intense and pride honor as I take this opportunity to express my heartfelt thankful gratitude. The candidate of the position for uh, Culture Secretary in our Madhuban Welfare Society. की इच्छा है, जो भी परेशानी है, अच्छे से समझ सकूं और उसका सॉल्यूशन निकाल सकूं। Thank you and I end my speech here.
अध्यक्ष Nalamwar uncle, Smriti madam, Madhuban welfare society में नवनिर्वा नवनिर्वाचित मेंबर्स, आप सभी को मेरा नमस्कार। बोलने के लिए तो सारी चीज़ें हैं, बहुत सारी चीज़ें हैं, समस्याएं कई हैं, लेकिन समाधान एक ही है। प्रपोजल जो नालमवार अंकल ने रखी, तो उसके लिए कल मेरा उनसे डिस्कशन हुआ, तो उस पर उनका कहना था बहुत अच्छा प्रपोजल है। देखिए, अट्ठाईस सौ स्क्वायर फीट जगह है अपने पास, और अंकल के पहचान परिचय और किशोर भाव जोरगेवार का यदि सपोर्ट रहा तो वो सोसाइटी का हॉल साकार हो सकता है, लेकिन उसमें हमारा सपोर्ट बहुत ज़रूरी है। उसके लिए उन्होंने कुछ बजटिंग की भी बात की है, बट मेरा ऐसा सोचना है कि उसमें हमारा सपोर्ट बहुत ज़रूरी है। हमारी सोसाइटी में कुछ बेसिक जो रिक्वायरमेंट्स हैं उसको फुलफिल करने के लिए, देखिए, आदमी हर आदमी सक्षम है नहीं है, इच्छा सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट है। यदि आपकी इच्छा है आपकी सोसाइटी के लिए कुछ करना, दे सकते हैं, है ना। मतलब किसी तरह से उनकी सुविधा के हिसाब से पाँच हज़ार रुपया एक साथ नहीं दे सकते हैं, कोई बात नहीं, आप समय समय पे दीजिए, बट दीजिए। मंथली जो कंट्रीब्यूशन है उसको दीजिए, क्योंकि हर चीज़ के लिए पैसा लगता है। बिजली का बिल अभी ताराचंद आने के बाद काफ़ी सुचारू हो गया, पहले के मुकाबले कम हो गया। और अभी देखते हैं कि हम लोग जब उधर से आते हैं तो परिसर काफ़ी गंदा है, तो एटलीस्ट मेरा ये प्रपोजल है कि पंद्रह दिन में एक बार तो भी साफ सफाई, बेसिक साफ सफाई यदि होती है तो अपना सोसाइटी, देखिए कितने पीछे कितना ग्रीनरी करके रखा है, कितना ब्यूटीफुल, इतना बढ़िया लगता है, मस्त लगता है, इतना अच्छा ऐसा वातावरण, माहौल, इतना अच्छा अपना इंफ्रास्ट्रक्चर है, तो हमने उसका ध्यान रखना चाहिए। हमारी सोसाइटीज़ अभी हमारी बिल्डिंग्स मेंटेनेंस पे है, हो सकता है अपने को आगे मेजर मेंटेनेंसेस आ जाए, अपनी पानी की जो पाइपलाइंस हैं पुरानी हो गई हैं, तो एवरीथिंग, हर चीज़ को पैसा लगता है। तो आई उसको अच्छे से निभा पाऊँ और आपके इस पे मैं खरा उतर पाऊँ। Thank you, thank you very much.
आभार व्यक्त करतो, कारण आज त्यांनी हा जो मधुबन वेलफेअर सोसायटी पदग्रहण समारंभ आयोजित केला, हा एकादशी, आषाढी एकादशीच्या निमित्ताने केला, कार्तिक एकादशी, सॉरी, कार्तिक एकादशी.
बहुत बड़ी एकादशी.
आणि ही बहुत बडी एकादशी आहे आणि त्याबरोबर संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, अनारंभो हि कार्याणाम प्रथमं बुद्धिलक्षणम प्रारब्ध स्थांत गमनम द्वितीयं बुद्धिलक्षणम. कोणत्याही कार्याचा प्रारंभ हा चांगल्या दिवशी झाला तर तो नक्कीच पूर्ण केला जाईल, ही भावना मी व्यक्त करतो. आणि या दृष्टीने हा जो दिवस त्यांनी चूज केलेला आहे हा खरंच चांगला दिवस केलेला आहे. आता मधुबन सोसायटी म्हटलं की मधुबन सोसायटीमध्ये सर्वच गोष्टी आहेत. आमचे चार्टर्ड अकाउंटंट आहेत मोरारकर साहेब, नाही नाही बता रहा हूं.
क्या गलती होगी साहब?
<laughs> आपले राठोड साहेब इंजिनियर साहेब, नालोमार साहेब सारखे या एजमध्ये काम करणारे, म्हणजे एवढे ऍक्टिव्ह माणूस, आणि खरंच मानव नाही, या एजमध्ये यंग करून लोकांना मोटिवेट करणार, हा, की मी करू शकतो, तुम्ही का नाही, हा हा माझा म्हणण्याचा उद्देश.
म्हातारे नाही ते, या एजमध्ये यंग आहेत ते.
एक खरं प्रेरणास्त्रोत, प्रेरणास्त्रोत.
हा हा आणि हा प्रेरणास्त्रोत, मोटिवेटिव्ह, हा मोटिवेटिव्ह. आणि स्वीटीसारखी ऍक्टिव्ह म्हणजे सचिव आपली आणि सर्वच जण.
बहुत ऍक्टिव्ह है.
त्यानंतर राठोड साहेब ज्यांना की पूर्ण प्रॅक्टिकल सिव्हिल इंजिनिअरिंगचं नॉलेज आहे. म्हणजे मी सांगतो ना, मधुबन कॉलनीमध्ये सर्वच काही आहे, फक्त करण्याची इच्छाशक्ती जर आपली कमी पडते आहे. आणि आता या ज्या पदग्रहण समारंभामध्ये नालोंबार साहेबांनी ही जी जबाबदारी घेतलेली आहे, यांच्या अंडरमध्ये या सगळ्या गोष्टी छान होतील हे मला नक्कीच माहिती आहे. मी पाच वर्ष या सोसायटीचा अध्यक्ष होतो आणि सचिव मानकर साहेब होते. आम्ही एक गोष्ट सातत्याने ऑब्झर्व केली की आपल्या मधुबन सोसायटीमध्ये असं होऊन राहिलं की सोसायटी बरीच जुनी झालेली आहे.
हे इकडे घे बरं. इकडे.
म्हणजे प्रत्येक पाच पाच वर्षांनी गोष्टी चेंज होतात. आपण आता जर विचार केला तर आपली पाण्याचा इन्फ्लो म्हणजे पाण्याचा इंटेक सोर्स हा इथे आहे आणि रुंठाजी राहतात सेकंड फ्लोअरवर तिकडे. इतक्या लांबच्या हेड पाण्याचा हेड मिळणं हे खरंच कठीण आहे. तिथं ही गोष्ट
हो, राहू द्या ना, पुढे ते ते आणून देतो ना ताराचंद आतमध्ये. पाठवतो मी ताराचंद. दुसरं काही घरून आणलं होतं का? तुझी बॅग आहे तिथं. बॅनर काढून ठेवाल भाऊ नंतर. हो, बॅनर म्हटलं. त्यांची सूचना आहे सचिवाची, आपलं साफसफाई आणि मीटिंग त्याच दिवशी.
अच्छा अच्छा
संडे रखते मॉर्निंग में साफ सफाई, तो कैसे सब लोग रहते हैं अवेलेबल, आपका लोग भी रहता है।
हां. आणि आणि मॉर्निंग साफसफाई झाल्यानंतर तेव्हाच मीटिंग आहे. तेव्हा चहा पाणी नाश्ता काय असेल तर आटोपून
रुंठाजी सारखे मोठे माणूस आपल्याकडे एम I D C असोसिएशनचे अध्यक्ष, किती किती ओळख्या त्यांच्या. मी सांगतो ना, जिथे सगळ्या गोष्टी असतात ना तिथे त्याचा फायदा घेत नाही आपण.
असं आहे. सगळ्याच गोष्टी आपल्या म्हणजे मधुबन सोसायटी आणि सगळे पॉझिटिव्ह आहे. मुख्य गोष्ट म्हणजे सगळे लोक पॉझिटिव्ह आहेत. फक्त आता एक मोटिवेशन आवश्यक आहे आणि त्या गोष्टीला पुढे नेणे आवश्यक आहे. आणि प्रदीप नारोबर सरांच्या साहेबांच्या नेतृत्वाखाली या गोष्टी नक्की घडतील ही मी आशा बाळगतो. आपण सर्वांनी माझे शब्द ऐकून घेतले त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. आपल्या सर्वांच्या प्रती आपल्या हृदयात असलेल्या परमेश्वराला मी प्रणाम करतो. त्या गोष्टीसाठी मी केव्हाही हजारात मी तयार राहील ही ग्वाही देतो. आणि आपण सर्वांनी माझे कदाचित कुणाला काही पटले नसेल तरी मी त्याच्याबद्दल सॉरी म्हणतो. पण गोष्ट अशी आहे की जे सत्य आहे ते सत्य बोलावंच लागतं. कधी सत्य बोलल्याशिवाय गोष्ट म्हणाल की बाबा तर नाही बोलत. हां, तर थोडंसं बोलावंच लागतं, कडकही बोलावं लागतं. त्याच्यामुळे ज्या सत्यता आहे ते मी सगळं सांगितलं. त्यामुळे पाच वर्ष मी थोडंसं सांभाळली होती, त्याबद्दल मी सॉरी पण म्हणतो कोणाला काही हे झालं असेल तर. पण दुसरी गोष्ट अशी आहे की या सगळ्या गोष्टी आपल्याला आता बघा, माझी मुलं सुद्धा लहान असताना या कॉलेज शिकले, आता मोठे झाले, सगळ्यांचे लहानाचे मोठे झाले. प्रद्युमन किती लहान होता, तुमचा सुद्धा मुलं.
त्याची सूचना आहे सचिवाची, आपलं साफसफाई आणि मीटिंग त्याच दिवशी.
संडे रखते मॉर्निंग में साफ सफाई, तो कैसे सब लोग रहते हैं अवेलेबल, आपका लोग।
हां. आणि आणि मॉर्निंग स साफसफाई झाल्यानंतर तेव्हाच मीटिंग होईल. तेव्हा चहा पाणी नाश्ता काय आपण जसं आटोपून घेऊ.